आज मी तुम्हाला मुळ्याचा पराठा कसा बनवायचा हे दाखवणार आहे. काही वेळा लहान मुले किंवा मोठी माणसं देखील मुळ्याची भाजी खायला नाक मुरडतात, तेव्हा गृहिणींसाठी मुळ्याच्या भाजीपासून बनणारा हा पराठा हा एक बेस्ट ऑप्शन आहे. भाजीला येतो तसा उग्रवास या मुळ्याच्या पराठ्याला येत नाही, पण चव मात्र अप्रतिम लागते.
नमस्कार, मी आरती भावे, Aarti'sKitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
मुळ्याचा पराठा बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्थातच मुळ्याची भाजी. मी इथे चार मीडियम साईजचे मुळे घेतले आहेत. एकदम जून मुळे घेतले तर त्यांना खूपच उग्रवास येतो आणि खूपच कोवळे मुळे घेतले तर त्याला एवढी खास चव लागत नाही. म्हणून असे हे जास्त कोवळेही नाहीत आणि जास्त जुनी नाहीत असे मुळे मी पानांसकट घेतले आहे. आपल्याला ही पाने टाकून द्यायची नाही आहेत. मुळ्याच्या भाजीमध्ये फायबर खूप प्रमाणात असतं, त्यामुळे मुळा ही भाजी constipation, high cholesterol, heart disease यावरती खूप फायदा देते. या भाजीमध्ये व्हिटॅमिन सी, कॅल्शियम यांसारखे न्यूट्रिएंट्स खूप प्रमाणात असतात. फायबरयुक्त असल्याने आपल्या डायजेशनमध्ये ही भाजी खूप हेल्प करते. एवढे सगळे फायदे आहेत तर ही भाजी आपण आपल्या जेवणात अवश्य समावेश करून घेतली पाहिजे. ही भाजी मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. आधी दोन्हीकडून म्हणजे देठाकडचा आणि मुळाकडचा भाग असा काढून टाकायचा. नंतर मुळा पिलरने असा थोडा तासून घ्यायचा, कारण मुळ्याच्या भाजीचा हा भाग जमिनीखाली असतो म्हणून त्याला माती चिकटलेली असते. असं तासून घेतल्यामुळे त्यात अडकलेली मातीसुद्धा काढली जाते. सर्व मुळे मी या पद्धतीने तासून घेते. खूपदा मुळ्याची भाजी करत असताना काही जणी पाणी मात्र टाकून देतात, तर तसं न करता आपण पराठ्यांमध्ये ही पाणी देखील वापरणार आहोत. त्यामुळे भाजी घेताना मोठी पाने बघूनच जुडी घ्यावी. आता ही पाने मी बारीक कापून घेते आहे. भाजी करताना पानाचे देठ जरूर घ्यावे, पण पराठे करताना हे देठ पिठामध्ये घातल्यामुळे पराठा लाटताना मध्ये येऊन पराठा फाटू शकतो, म्हणून मी हे देठ घेत नाही आहे. मुळ्याची सर्व पाने मी अशी बारीक चिरून घेतली आहेत. आता ही मुळे मी किसणीवर किसून घेणार आहे. सर्व मुळे मी असे किसून घेतले आहेत. या मुळ्याला खूप पाणी सुटलं आहे, त्यामुळे एकतर आपल्याला हा किस थोडा पिळून घ्यावा लागेल, नाहीतर गॅसवर मुळ्यामधलं एवढं पाणी आटेपर्यंत मुळा परतत राहावं लागेल. मी इथे हा किस पिळून घेणार आहे. किसामध्ये मीठ घालण्याचीही गरज पडली नाही, कारण ऑलरेडी खूप पाणी सुटले आहे. हे बघा, पिळून घेतल्यावर मुळ्याचा किस एकदम मोकळा मोकळा झाला आहे. ह्यानंतर गॅसवर मी पॅन गरम करून घेतला आहे आणि त्यात अगदी थोडे तेल घातले आहे. तेल गरम झाल्यावर तेलात एक लहान चमचा बेसन घालूया आणि बेसनचा कच्चेपणा जाईपर्यंत तेलात परतून घेऊया. बेसनमुळे मुळ्यामधलं जे एक्सेस मॉइश्चर असतं ते कमी होतं आणि स्टफिंग मिळून येतं. बेसन भाजल्याचा खमंग वास पसरला आहे. बेसन छानपैकी परतून झालं आहे. आता ह्यात थोडे मसाले ॲड करूया.
अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा धने जिरे पावडर, एक चमचा गरम मसाला, एक चमचा आलं लसूणची पेस्ट. आता हे सर्व मसाले तेलात छान परतून घेऊया. मसाले परतून झालेत. आता ह्यात मुळ्याचा किस घालून तो सुद्धा व्यवस्थित परतून घेऊया. चवीनुसार मीठ घालूया. एक चमचा कसुरी मेथी मी घातली आहे. आणि आता ह्या किसामधलं मॉइश्चर जाईपर्यंत किस परतून घेऊया, नाहीतर स्टफिंग ओलसर राहिल्यामुळे पराठे लाटताना ते फुटण्याची शक्यता असते. हे बघा, मुळ्याचा किस परतून झाला आहे. आता गॅस बंद करूया आणि हे स्टफिंग थंड करून घेऊया. तोपर्यंत आपण पराठ्यासाठी लागणारं कणिक मळून घेऊया. त्यासाठी परातीमध्ये मी एक बाऊल गव्हाचं पीठ घेतलं आहे. ह्यात अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, चवीपुरतं मीठ आणि बारीक केलेली मुळ्याची भाजी घालूया. अर्धा पळी तेल घालून सर्व साहित्य छानपैकी मिक्स करून घेऊया. आणि आता थोडं थोडं पाणी घालून ह्या पिठाचा छानपैकी गोळा मळून घेऊया. हे बघा, कणकेचा गोळा मळून झालाय. आता वरून थोडं तेल लावून कणिक झाकून ठेवूया. इथे स्टफिंग थंड झालंय, त्यावर मी थोडी हिरवीगार कोथिंबीर घालते आणि पुन्हा एकदा हाताने स्टफिंग मिक्स करून घेते. आता या स्टफिंगचे मी असे लहान गोळे करून ठेवते, म्हणजे पराठे करतेवेळी सोपं होईल. पीठ मळून पंधरा वीस मिनटं झाली आहेत. आता या कणकेच्या गोळ्याला थोडं तेल लावून पुन्हा थोडं मळून घेऊया. आणि आता कणकेचे गोळे बनवून घेऊया. चला, कणकेचे गोळे बनवून झालेत. स्टफिंगचे गोळेसुद्धा तयार आहेत आणि डस्टिंगसाठी तांदळाचं पीठही तयार आहे. आता पराठे लाटायला सुरुवात करूया. कणकेचा असा एक गोळा घेऊन मी तो तांदळाच्या पिठात घोळून घेतलाय आणि ह्याची अशी लहान पुरी लाटून घेतली आहे.
आता स्टफिंगचा एक गोळा घेऊन तो ह्या पुरी पुरीमध्ये ठेवूया आणि चारी बाजूंनी पीठ असं मध्ये आणत हा गोळा बंद करून घेऊया. शेवटी जे जास्तीचं पीठ असं उरतं ते एकतर काढून घ्यायचं किंवा असं त्या पिठामध्येच मिक्स करून घ्यायचं. आता हाताने असं दाबत स्टफिंग थोडं पसरून घेऊया. आता पुन्हा तांदळाच्या पिठामध्ये मी हा गोळा घोळवून घेते आणि पराठा लाटायला सुरुवात करते. तांदळाच्या पिठामध्ये तुम्ही बघू शकता पराठा वरच्या बाजूने लाटणीला किंवा खालच्या बाजूने पोळपाटाला बिलकुल चिकटला नाही आहे. गॅसवर तवा गरम करत ठेवला आहे, त्यावर थोडं तूप घालून घेऊया, म्हणजे तवा गरम असल्यामुळे पीठ तव्याला चिकटणार नाही. आता पराठा तव्यावर घालूया. तव्यावर घातल्यावर पराठा पटकन पलटायची घाई करायची नाही, नाहीतर पराठा फाटून त्यातून स्टफिंग बाहेर येण्याची शक्यता असते. पराठ्याच्या वरच्या बाजूने थोडे बबल्स आले की पराठा पलटून घ्यायचा. पलटल्यावर पुन्हा थोडे तूप सर्व बाजूने घालून घेते आणि आता दोन्ही बाजूनी छानपैकी खरपूस असा पराठा मी शेकून घेते. तुम्ही बघू शकता किती छान रंग आला आहे पराठ्याला. हा पराठा आता मी डिशमध्ये काढून घेते आणि ह्याच पद्धतीने मी सर्व पराठे बनवून घेते. आपले सर्व पराठे बनवून झालेत. तुम्ही बघू शकता किती मऊ आणि लुसलुशीत असे आपले मुळ्याचे पराठे झाले आहेत आणि चवीला तर एकदम भन्नाट होतात. अगदी लहान मुलंसुद्धा आवडीने पराठे खातात. दही किंवा टोमॅटो सॉसबरोबर तुम्ही पराठे सर्व करू शकता. कशी वाटली रेसिपी? आवडल्यास नक्की लाईक करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.